5ला देवांश अमित पाटील सुपणे, 6ला शांता देवप्रसन्न प्रवीण कोळी, भावेश कोळी मुंबई शहर, श्रेया राहुल पिंपळकर देगाव आणि 7ला बाळवा प्रसन्न नाना मारुती पुकळे. हा गट क्रमांक 33 पळतो आणि 33 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या धावतायत. इकडे दोघात लढत चालू झाली. कोण होत आहे सेमीला मात्र अतिशय सुंदर. गट क्रमांक 33 चा निकाल. 33 निकाल. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी बाळमा प्रसन्न विकास सेठ गुले, पवन फॅन्स क्लब शिरवली ही गाडी विजय झाली. विजेत्यावर गाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या तुषार ड्रायव्हर माळशिरसकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे. सुंदर गाडी पळाली. शिरवलीकरांचा पवन पळाला, त्या जोडीला बिवऱ्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र केली तुषार ड्रायव्हर माळशिरसकरांनी.